जल गया. जिंदाबाद जिंदाबाद. जल गया भाई जल गया. जल गया. म्हणून तुम्हाला जगामध्ये दोनशे खासदार इतर पक्षाचे आहेत. तो म्हणजे हे चोरी पेपर चोरी हे तर सगळ्याला दिसते आहे. त्याचबरोबर जर हा.
एकोणतीस जून एकोणतीस सप्टेंबरला शेतकरी संघटनेने महाराष्ट्रभर धरणे आंदोलन दिलं होतं आणि त्यात त्यांनी त्या संघटनेच्या वतीने पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत द्यावी अशी मागणी करण्यात आली होती आणि जाहीरनाम्यात सरकारने कबूल केलं त्याप्रमाणे सगळं शेतकऱ्यांचं कर्ज संपवावं. सरकारने जी आर काढला, त्यामध्ये गतवर्षीपेक्षा तशी मदत कमीच आहे खरीपच्या पिकाला, कारण यावेळेला साडेआठ हजार कोरडवाहू, सत्तावीस हजार एक बागायती आणि साडेबत्तीस हजार पूर्ण वेळ बागायती याच्यासाठी फळझाडासाठी जाहीर केलं. शिवाय कर्जमाफीची कर्जमुक्तीची काही घोषणा नाही, म्हणून सरकारचा या धोरणाचा जी आरचा निषेध म्हणून आज शेतकरी संघटनेच्या वतीने महाराष्ट्रभर कल्याण जिल्हाधिकारी कार्यालयापुढे या फसव्या जी आरची, काळ्या जी आरची होळी करण्यात येत आहे. लोककल्याणकारी राज्यात अशा वाईट प्रसंगी सरकारने शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, पण हे सरकार आपल्या कर्तव्यापासून दूर चाललं आहे, याही भूमिकेचा निषेध म्हणून हे आंदोलन आहे. नाही, मदत ज्या तऱ्हेने जाहीर केली ती सरसकट आहे. अतिवृष्टी, पूरबाधित, खरवड जमीन खरवडणे यासाठी आहे, पण ही मदत तोकडी आहे. पन्नास हजार रुपये हेक्टरी दिले, तीन हेक्टरची सरकारची स्लॅब धरली तरी दीड लाख रुपये शेतकऱ्यांच्या पदरी पडेल, त्यांचं खरीपचं पीक घेता येईल. आणि दुसरी बाब म्हणजे त्याला वर्षभर काही कुटुंबाला आधार होईल, हे सरकारने जाणून बुजून टाळलं आहे. केवळ राज्याची आर्थिक स्थिती चांगली नाही हे निमित्त काही राज राज्यकर्त्याला सोबत नाही आणि म्हणून जे काही आहे, जे काही त्यांनी जी आर मध्ये म्हटलंय ते फसवं आहे. कर्जमुक्तीची कबूल करूनही जाहीरनाम्याप्रमाणे घोषणा नाही आणि म्हणून या सगळ्या बाबीचा निषेध म्हणून शेतकरी संघटनेच्या वतीने त्या काळ्या जी आरची, फसव्या जी आरची होळी करण्याचं आंदोलन आज जिल्हा प्रत्येक जिल्ह्यातल्या जिल्हा कचेरी समोर आहे. लाडक्या बहिणीचं मताचं राजकारण आहे, काही त्या बहिणींप्रती प्रेम आहे असं नाही, हे मताचं राजकारण आहे, तेही केलं आहे. आणि ती योजना जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका झाल्यानंतर तीही बंद होईल की काय अशी स्थिती आहे, कारण सरकारच्या तिजोरीत आज तरी त्यांनाही द्यायला पैसे नाही. आणि आमच्यासाठी आम्ही असं म्हणतो की क्रम बदलावे, प्रिऑरिटीज बदलाव्या. शेतकऱ्याला आज मदतीचा हात द्यायची गरज आहे, कारण शेतकऱ्यांच्या आत्महत्याचं सत्र कर्जापायी सतत सुरू आहे आणि अशा वेळेला बुडत्याला काडीचा आधार म्हणून सरकार म्हणून शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहून त्याला भरीव मदत करायला पाहिजे आणि पन्नास हजार रुपये हेक्टरीप्रमाणे त्यांचा जो जी आर आहे तीन हेक्टरपर्यंत मदत केली पाहिजे. सगळं कर्ज संपवून एकतीस हजार पाचशे कोटीचं जे पीक कर्ज आहे ते सगळं संपवून टाकलं पाहिजे. आणि म्हणून त्या जी आरचा निषेध करून काळा जी आर, फसवा जी आर त्याचा त्याची आम्ही होळी करतो आणि सरकारच्या या भूमी निष्ठुर भूमिकेचाही आम्ही निषेध करतो.
शासनाने जो जी आर काढला आहे तो जी आर मागच्या दोन वर्षापूर्वी जी मदत दिली होती त्याच्यापेक्षाही कमी मदत आता जाहीर केलेली आहे. खरं बघता यावर्षी पावसाने शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे आणि शेतात येणारं जे पीक आहे ते पीक सुद्धा शेतकऱ्यांच्या हातात किती येईल काही सांगू शकत नाही आणि भाव काय मिळेल हेही आज आम्हाला माहिती नाही. तर या सगळ्या परिस्थितीत शेतकऱ्यांना कमीत कमी पन्नास हजार रुपयाची मदत शासनाने प्रत्येक शेतकऱ्याला सरसकट करायला पाहिजे, कारण शासनाच्या जी आर प्रमाणे ही मदत अतिशय तोकडी असल्यामुळे आम्ही शेतकरी संघटनेच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर हा जी आर या जी आर ची होळी करण्याचा कार्यक्रम घेतलेला आहे. आम्हाला ना तंत्रज्ञान मिळू देत ना आम्हाला योग्य भाव मिळण्यासाठी खुली बाजारपेठ उपलब्ध करून देत. दरवेळी जेव्हा जेव्हा आमच्यावर आसमानी संकट येते तेव्हा तेव्हा सरकार स्वतःला तर मायबाप म्हणवतात, पण मायबाप सरकारने सर्व शेतकऱ्यांना समान, अ, मदत द्यायला पाहिजे ही आमची अपेक्षा आहे. आणि यावेळचा तर दुष्काळ संपूर्ण महाराष्ट्रभर ओला दुष्काळ पडलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रातल्या लोकांची शेती, वाडी, जमीन, पीक आणि गुरंढोरं वाहून गेलेले आहे. अशा परिस्थितीत याला मदत त्याला मदत असं न करता सरसकट ही मदत द्यावी ही मागणी आज आमची आहे. आणि शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्त करावं ही एक मागणी याच्यात आहे, कारण शेतकरी हा यांच्या चुकीच्या धोरणामुळेच कर्जबाजारी झाला आहे, म्हणून कर्जमुक्तीची मागणी आमची आहे. नाही, सरसकट सा-, समानच मदत त्यांनी केलेली आहे, पण ही मदत अतिशय कमी आहे. विदर्भ म्हणा, मराठवाडा म्हणा, पश्चिम महाराष्ट्र म्हणा किंवा मध्य महाराष्ट्र म्हणा, सगळ्या भागातल्या शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान या पूर पाण्याच्या परिस्थितीत झालेलं आहे आणि त्याच्यामुळे सगळ्यांना सरसकट समान मदत करावी हीच अपेक्षा आमची आहे.